नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. शासकीय कर्मचारी ई कर्ज घर बांधणी अग्रिम वाटप. वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना कर्ज घर बांधणी अग्रिम वाटप करण्याबाबत अटी शर्ती नमूद करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या अटी शर्तीमध्ये नमूद करण्यात आलेले आहे की सदर अग्रिम कर्जाची रक्कम ही सदर कर्मचारी हा निवृत्त होण्यापूर्वी त्यांच्याकडून वसुली होईल अशा पद्धतीने मंजूर करण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वित्तीय वर्षाचे अनुदान उपलब्ध असेपर्यंत सदर अग्रिमास मंजुरी देऊन अग्रिमाची रक्कम कोषागारातून काढण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच कोषागारातून रक्कम काढल्याच्या नंतर सदरची रक्कम ही तीन दिवसाच्या आत संबंधित अर्जदाराला देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची बदली. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन आदेशानुसार सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखक यांची बदली करण्यात आलेली आहे. यामध्ये चार सहाय्यक कक्ष अधिकारी तर तीन लिपिक टंकलेखक यांच्या बदली करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहे की सदर आदेशातील अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागात रुजू होण्यासाठी दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस पासून एकतर्फी कर्ज कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यानुसार सदर अधिकारी कर्मचाऱ्यांनी सामान्य प्रशासन विभागात रुजू व्हावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.